सर्वप्रथम आपण आहे ना आपल्या मित्राच्या म्हणजे कैलास किल्लेकराच्या गणपती बघायला आलो. आपल्या आळीमध्ये सर्वात मोठा गणपती त्यांचा असतो. तर बघा हा भला मोठा गणपती, खूप छान अशी मूर्ती आहे, बागमांडल्यातून आणली त्यांनी, खूप छान अशी मूर्ती आहे बघा. तसेच हा दुसरा बघा ब्ल्यू कलरच्या पितांबरवाला गणपती बघू शकता, हा माझ्या ताईकडचा गणपती आहे. आणि ह्याच ब-, ग-, गणपतीच्या बाजूला तुम्हाला आता गौरीचं आगमनाची व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू राहणार आहे, तर तुम्ही आता हे बघू शकता. नमस्कार मंडळी, मिस्टर अँड मिसेस साखरकर या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आज गणपतीपासून चौथा दिवस आहे. अ, तर आज आहे ना गौरीचं आवाहन आहे. तर, अ, गौरीची तयारी आहे ना आज पूर्ण आणण्यापासून ते विहिरीवर कशी, अ, पूजा वगैरे करतात ती आणि घरी पूर्ण साडी वगैरे नेसेपर्यंतची तयारी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया.
देते ना दोन मिनिटात. हे बघ पूजा होईल.
हे जा तांदूळ आणि पाणी आण.
चांगली झोपली होती.
बुड्ढी कमाल आया.
तू ये खाली तर ये.
खाली तरी आपण ह्याचं पाणी काढतो तसंच काढायचं.
बाळाचं काढतेस ना?
हा, पाया तीन वेळा ना?
दीदीच्या पाया
इकडे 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 या साईडला फोटो आला पाहिजे. खाली उतर.
एक एक पाय खाली उतरेल.
हा, इकडे काय?
दीदीच्या पायावर पाणी होतं आधी. अगं मजा आई.
असू दे हो, नवीन आहे, जरा सांभाळून घ्या.
सर्वांच्या किती नको दीदीच्या होतच तरी तुला पाहिजे काय? सगळे पाय
याला येईल.
तर आता आता ना भाऊजी आणि बंडा आहेत ना अं, गौरीची तयारी करतात बघा. हे पूर्ण अं, पहिल्यापासून ही परंपरेनुसार हे पाट असतं ना खाली, त्याला हे पाटून कमानी बांधणार आणि त्याला मग एक एक या ज्या झाडाच्या टावळ्यात ना त्याला तिरडे काहीतरी म्हणतात. कोकणी माणसांना अं, गावापासून माहिती असेल त्या झाडाला काय म्हणतात. तर हे बघा आता हे सर्वांना एकत्र असे घेणार आणि मग नंतर गौरीचा मुखवटा वगैरे लावून त्याच्यावर साडी नेसवणार.
तर शोधू नका तरी आता लगेच नाही मिळणार.
तर याची तयारी असणार आहे. बघू शकता आता कशी बांधतात बघा.
दोन तीन पीस तरी, एक नाही दोन तीन पीस.
अर्धे तिकडे सामान.
सगळं.
म्हणून सांगतो बाहेर ती पाहिजे हा वाकडं होतंय.
भाग्यश्री इथे.
त्यांना चहावर द्यायची होती ना.
दिली.
काय का नाही आहे इथे बघितलं.
हे शो हे करा, शोधत राहून वाजले बघा.
ते ब्लाऊज नाही,
तुम्ही हे कराल त्याच्या पुढे थांबणार आमचं काय,
ते त्याला वेळ आहे, त्याला वेळ
ब्लाऊज पीस
आम्हाला कशाला
आहे,
ब्लाऊज पीस बघ, ब्लाऊज पीस चालेल.
बडबडताय तुम्ही?
त्याला वेळ आहे. नाही कुठं वरपर्यंत आहे ना पोकळ?
अशी बघा, असं नका बघू, असं नाही,
नाही नाही, आतपर्यंत पोकळ आहे ना पूर्ण?
असं काय मला पटकन पाहिजे.
हे घे आता, हे घे, मला कटिंग करून दे आता. दोन्ही तर एवढे जाडे जाडे नको टाकत, एकच एकच कर.
असं हे करा, आतमध्ये जागा धरा, नाहीतर मग सगळं पूर्ण पोकळ जातं. तेवढं बांधा नाही तर म्हणजे तुम्हाला
हां
अजून वरती एक लागेल ना?
हातात पकडा. हा
नको, कारण ते साडी पण येणार आहेत ना, नेऱ्या येतात त्या डबल येतात नेऱ्या, ते त्याच्यामध्ये शिरला.
मुखवट्याला नको. हा हा हा, बरोबर.
पहिलं कसं होतं असं वरनं बांधायचं आहे आपला पाहिलं, आता हे कसं शिरलं पाहिजे त्याच्यात, नाही तर ते आदान तरी आहे ना,
अच्छा अच्छा. शिरली पाहिजे.
हे ते कुठून
तर बांधायला काय नाही आणलं. पहिला मुखवटा लाकडी होता असा बांधता येतो मागून, आता हे वेगळं आणलं ना गेल्या
अच्छा.
सगळी
वर्षीपासून,
तिकडनं फिरून जा.
सगळी व्हिडिओ करू, थोडीशीच करा आधी, सध्या हे करा.
अच्छा.
आता हे वेगळं आणलं ना गेल्या वर्षीपासून.
सगळी
तिकडनं फिरून जा.
सगळी व्हिडिओ करू, थोडीशीच करा आधी, सध्या हे करा.
आम्ही इथं थोडीच इथं आम्ही इथं थोडीच इथं.
परत येते का तो पदर?
तर बघू शकता आता ना गौरीला साडी नेसवायचं काम चालू आहे.
नाही, इकडे येते का पदर आणतो?
गीता काकी आणि लक्ष्मी वहिनी आणि भाऊजी पण सोबत. बघा या अशा प्रकारे साडी नेसवली जाते. तर बघू शकता गवर आपली रेडी झालेली आहे.
तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, छान असा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपण उद्याही आपला ब्लॉग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला मयुरीचं म्हणजे माझ्या भाजीचा आहे ना ओवसा तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि तिच्या एका वहिनीचं, तर ती व्हिडिओ नक्की बघा. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, तोपर्यंत बाय बाय.